हॅलो स्टुडंट, आज आपण बघणार आहोत अपूर्णांकांतील लहान मोठेपणा. तर तुम्हाला दिलेला काही क्वेश्चन आहे, खालील अपूर्णांकांच्या जोडांमधील चौकटीत लेस दॅन, ग्रेटर दॅन किंवा इक्वल टू यांपैकी योग्य चिन्ह लिहा. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, जे काही दोन अपूर्णांक आहे त्यांच्यामध्ये तुम्हाला ते इक्वल आहे का ग्रेटर आहे का कोणता लेस आहे हे आपल्याला लिहायचं आहे. चला तर मग जे काही तुमचं फर्स्ट एक्झाम्पल आहे ते काय आहे, थ्री बाय सेवन आणि थ्री बाय सेवन, म्हणजे हे काय दोन्ही इक्वल, म्हणजे इथं कोणतं साईन येणार आहे आपलं इक्वल टू. दुसरं जे काय आहे ते काय तुमचं थ्री बाय एट आणि काय आहे टू बाय एट. आता यांचा दोघांचा बेस जो काय आहे तो सेम आहे. बेस जर सेम असेल तर जो काय तुमचा अंशाचा नंबर मोठा आहे तो काय राहतो तुमचा अपूर्णांक मोठा राहतो. म्हणजे इथं काय आहे three by eight two by eight, दोघांचा बेस काय एट एट, आणि जो काही यांचा अंश आहे तो किती आहे थ्री आणि टू, म्हणजे इथं काय थ्री हा ग्रेटर आहे, म्हणून कोणता तुमचा अपूर्णांक ग्रेटर येणार आहे थ्री बाय एट हा काय तुमचा ग्रेटर. आता ग्रेटर आणि लेस दॅनचा जो काही सिम्बॉल वगैरे आहे तो कसा लिहायचा त्यासाठी आपण आधीच एक व्हिडिओ एकदम डिटेलमध्ये अपलोड केलेला आहे चॅनलला, तो तुम्ही बघून घ्या. नंतर काय तुमचा टू बाय इलेवन आणि काय टेन बाय इलेवन. आता ह्या दोघांचा पण बेस काय आहे सेम, म्हणजे जो काही यांचा अंश आहे तो काय आहे दोन आणि दहा, आणि जो काही दहा आहे तो काय आहे मोठा आहे, म्हणून कोणता नंबर अपूर्णांक मोठा आहे टेन बाय इलेवन. नंतर तुम्हाला काय दिलेलं आहे फाईव्ह बाय फिफ्टीन आणि काय आहे टेन बाय थर्टीन. आता यांचा जो काय आहे यांचा जो काही बेस आहे तो पण डिफरंट आहे आणि अंश आहे तो पण काय आहे डिफरंट आहे. मग अशा केसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, यांचा बेस किंवा अंश काय करायचा आपल्याला सेम करायचा आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे त्यांच्यामध्ये लहान मोठेपणा ठरवायचा आहे. चला तर मग इथं काय तुम्हाला टेन आणि five divided by fifteen, ten divided by thirteen. आता जर आपल्याला माहिती याला जर टूने डिव्हाइड केलं तर किती येणार आहे टू फाईव्ह जा टेन, नंतर टू फिफ्टीन जा किती होतो थर्टी, म्हणजे फाईव्ह बाय फिफ्टीन आणि हे काय येणार आहे सेम येणार आहे. इथं साईन कोणतं येणार आहे तुमचा इक्वल टू. नंतर जे काही तुम्हाला दिलेलं आहे ते काय तुमचं फाईव्ह बाय एट आणि काय आहे, आपण काय करू ह्या दोघांचा जो काही अंश आहे तो काय आहे सेम आहे. आता लक्षात ठेवायचं नेहमी जर दोघांचा अंश सेम असेल आणि बेस जर डिफरंट असेल तर ज्याचा बेस मोठा आहे तो अपूर्णांक काय राहतो लहान राहतो. आता यांचा काय अंश सेम आहे पण बेस काय आहे डिफरंट आहे. मग याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जो ज्याचा बेस मोठा आहे तो अपूर्णांक काय राहतो लहान, म्हणजे काय करायचं आहे आपल्याला हा अपूर्णांक काय येणार आहे? ग्रेटर येणार आहे. नेक्स्ट काय दिलेले तुम्हाला? फोर आणि फोर दोघांचा अंश काय आहे? सेम आहे. मग काय सांगितलं तुम्हाला? ज्याचा बेस मोठा तो अपूर्णांक लहान. ह्या पद्धतीनं तुम्हाला सॉल्व करायचं आहे.